श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की असे कोणते दिवस असतात की ज्या दिवशी कर्ज घेऊ नये आणि देऊ नये, आणि असे कोणते वार असतात की त्या दिवशी कर्ज घ्यावे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. कर्ज घ्यावे असे मी म्हणत नाही, पण आपल्या आयुष्यामध्ये अनेक असे क्षण असतात जेव्हा आपण आपल्या स्वप्नपूर्तीसाठी तयारी करत असतो, मग तेव्हा गरज असते ती पैशाची. मग ती पैशाची गरज कुठूनही साध्य होत नसते. अशावेळी आपण कर्ज घेतो. पण कर्ज घेताना असे काही वार आहे की त्या वारी ते कर्ज अजिबात घेऊ नये असे म्हणतात. अनेक अनेक अनुभवांती हे सिद्ध झाले आहे की मंगळवार, शनिवार आणि रविवार या दिवशी कर्ज घेतल्यास तुम्हाला त्या कर्जाच्या मोबदल्यात अधिक रक्कम भरावी लागेल किंवा तुम्हाला ते कर्ज फेडताना अतोनात त्रास होतो. आणि या दिवशी कर्ज देऊ पण नये, कारण घेणाऱ्याला आणि देणाऱ्याला या दिवशी अतोनात त्रास होतो. म्हणून हे दिवस टाळावे, कारण कर्ज कुणीही मनापासून किंवा आनंदाने घेत नसतो. आपल्या इच्छापूर्तीसाठी, आपल्या स्वप्नापूर्तीसाठी आपण कर्ज हे घेत असतो. म्हणून हे वार टाळल्यास आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये होणाऱ्या समोरच्या त्रासापासून मुक्तता मिळेल. म्हणून मंगळवार, शनिवार आणि रविवार या दिवशी चुकूनही कर्ज कधी घेऊ नये. तर कर्ज कधी घ्यावे? तर कर्ज घेण्यासाठी गुरुवार हा दिवस अतिउत्तम मानला जातो. या दिवशी कर्ज घेतल्यास लवकरात लवकर तुमच्याकडून कर्जाची परतफेड होईल आणि तुम्ही कर्जमुक्त व्हाल, हे अनुभवांते सिद्ध झाले आहे. म्हणून कर्ज घेताना गुरुवारीच घ्यावे आणि देतानाही गुरुवारीच द्यावे. पण त्यासोबत अजून कोणते वार आहेत का? तर सोमवार आणि बुधवार या दोन दिवशी आपण कर्ज घेऊ शकतो. म्हणून कर्ज घेण्याचे वार कोणते आहेत? तर गुरुवार, सोमवार आणि बुधवार. आणि कर्ज न घेण्याचे वार कोणते? तर मंगळवार, शनिवार आणि रविवार. अशा प्रकारे या दोन्ही दिवसांचा म्हणजे घेऊ नये आणि कधी घ्यावे या दोन्ही गोष्टींचा विचार करूनच कर्ज घ्यावे आणि कर्ज द्यावे. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.